ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अति आत्मविश्वास, जातीयवादी विषारी प्रचार सोबत वल्गर गुंडांची फौज, शेवटच्या क्षणी अपूर्ण पडलेला निधी, नियोजनाचा अभाव यामुळे शिरीष चौधरीचा तब्बल चौतीस हजार मतांनी पराभव झाला. संपूर्ण मतदारसंघात आमदार अनिल पाटील यांच्याविषयी निगेटिव्ह प्रचार करीत सुरुवातीला आघाडी घेतली, पण अनिल पाटील हे विकास केल्याचा प्रचार करीत राहिलेत. दोन हजार चौदा ते एकोणावीस दरम्यान वाढलेली गुंडगिरी, अवैध दारूचे धंदे, सूतगिरणी, शुगर फॅक्टरीमधील घोटाळा या बाबी पुढे आल्यात. त्यावर ठोस प्रत्युत्तर शिरीष चौधरी देऊ शकले नाहीत. परिणामी उच्च शिक्षित व्यापारी हे अनिल दादांकडे वळलेत. जातीवादी प्रचारामुळे पाटील मंडळी अनिल दादांच्या तंबूत आली.